इधर बैठा हूँ, सांप तो इधर बैठा लेकिन.
आमचा विषय आहे मराठीशी रिलेटेड. तुमचे जेवढे मेसेज मोबाईलद्वारे येतात, डिस्कनेक्शन ऑफ जे काही असेल मीटर, काय बिल, त्याच्यानंतर तुम्ही तपासणी केली मीटरची, हे सगळे तुमचे जे मेसेज आहेत ते इंग्रजीत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीचा कायदा स्पष्ट शासनाचा GR आहे. मग आपण इंग्रजी का घेऊन चालतो? प्रत्येकाला तर इंग्रजी कळत नाही, म्हणून तातडीने त्यात बदल करण्यात यावा असं मागणीचं आमचं आजचं निवेदन आहे आणि ते झालं पाहिजे.
IT generator IT तुम्ही जनरेट होऊन आयटीला फक्त अमेंडमेंट
ते त्यांना सांगा, नाही तर हे त्याच्यावर आज सूचना आहे फक्त,
ते पूर्ण जिल्ह्यात मराठीत मेसेज यायला पाहिजे.
आणि ते पूर्ण
हो ना.
ही आजची सूचना आहे.
महाराष्ट्राचं एकच सॉफ्टवेअर आहे.
हा,
एक वेळा चेंज केलं की सगळ्या महाराष्ट्रात.
कशाला पण आपण मराठी, आपण इंग्रज गेले ना हो, 150 वर्ष आले त्यांना जाऊन, कशाला इंग्रजीचा वावड आहे आपल्याला?
त्यांना काय नाही, ते कसं आहे आता
बरं, ग्रामीण भागातले लोक त्यांना काय कळतं ते की आज लोड शेडिंग आहे, आज वा इथे मीटर चेक करून काय कळतं? चांगल्या चांगल्यांना कळत नाही, मला इंग्रजी कळत नाही, खरं आहे ना?
नाही नाही ना, बरोबर.
मला कळतं ना साहेब, बाकीच्यांना काहीच कळत नसेल.
आमची आपण महाराष्ट्रात राहतो, मराठीचा शासनाचा कायदा आहे आणि आपण हा विचार गांभीर्याने करावा आणि संपूर्ण जिल्ह्यात आता तुम्ही शेअर करा, जिल्ह्यात आम्ही बघू त्याच्यावर होईल ना.
ते एकदा एक झालं की सगळं झालं, तसा विषय नाही.
त्यांचं सॉफ्टवेअर युनिक आहे
तो सिस्टीम
तर त्या किंवा असं आहे आणि
महाराष्ट्राचं.
पूर्ण जिल्ह्यात करायचं
मनसे आक्रमक होणार जर हे नाही झालं तर मराठी करता आम्ही मग निदर्शने करू लोकांना घेऊन.
नाही नाही, ॲडव्हर्टाईज पूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळेला
हा एक
त्यांचं
पत्र पूर्तता वरती पाठवा,
आम्ही पाठवतो.
आम्ही वरतून पाठवतो.
त्यानंतर हे झालं पाहिजे.
आठवड्याभरात करा चेंज, काही लागत नाही त्याला सॉफ्टवेअरला बदलायला.
नाही, चेंज आपल्याला झालं ना, याच्याला होईल.
नाही, हे याच्याला मुंबईला पाठवणार.
पाठवा, तुम्ही जो पत्रव्यवहार कराल त्याचं आम्हाला पत्र
तुमचं ते
त्याची
द्या,
प्रतापगडला होईल का?
कॉपी
म्हणून आम्ही त्याला त्याची कॉपी द्या.
एक झालं का म्हणजे ते पूर्ण महाराष्ट्रभर सगळं होईल, तो काही विषय
प्रतापगडला होईल काय?
आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठीचा सन्मान आपण सर्वांनाच करावा लागेल. आपणच नाही करणार तर मग बाकीच्यांकडनं काय अपेक्षा?
येस येस.
आमची
दुसरी एक आणखी गंभीर तक्रार येते आहे, त्याच्या ह्याच्यात विषय नाही येतो, पण माझ्याकडे असे 5-6 लोक येऊन गेले साहेब. त्यांनी ते तुमचं सूर्यघर योजना लावली, मोदी साहेब खूप जोरजोरात भाषण करतात, लावा आणि शून्य बिल, त्यांनी ते लावल्यापासून बिल तर दुप्पट होऊन गेलं त्यांचं, 10-10 हजार रुपये बिल येत आहे. अशा 6 तक्रारी माझ्याकडे लिखित स्वरूपात. ते इथे येऊन त्यांचा कोणी दातपुकार घेत नाही, ती कंपनी दातपुकार घेत नाही, तर तोही एक गंभीर विषय आहे. का लावावं लोकांनी ते लावल्यानंतर दुप्पट बिल, आणि 1 BHK मध्ये राहणारा माणूस आहे.
असं जाऊ एखाद्याच मीटरचं हे राहिलेलं असेल समजा.
आणि ते जनरेशन
मीटर चेक केले, तुम्ही म्हणता मीटर ओके आहे, ज्याने ज्याची सिस्टम लावली ज्या सोलरवाल्याने, तो म्हणतो माझं ओके आहे, मग त्याचं अयोग्य आहे की त्यांनी लावलं ते 2-3 लाख रुपये खर्च करून. तर अशा खूप तक्रारी आहे.
एक तर जनरेशन रेकॉर्ड होत नसेल, याचं जनरेशन रेकॉर्ड होतं कदाचित.
बिल तर शून्य व्हायला पाहिजे साहेब. ते म्हणे आमचं 300 युनिटच्या आतलं बिल आहे.
नाही, असं त्यांनी वापर जास्त केला असेल तर असं बी
जनरेशन
सतत
आहे ना.
साहेब, आत्ता माझ्या काकांकडे लावलेलं आहे, 6 kVचं लावलेलं आहे त्यांच्याकडे.
सतत
त्यांच्याकडे पहिले म्हणजे 10,000 बिल यायचं, आता 50,000 रुपये लावल्यापासून 50,000 रुपये बिल भरलेलं आहे.
असं उलट होतं काहीतरी. हे काय नाही
उदाहरण तुम्हाला हे आता दोन महिन्यापासून 50-50 हजार रुपये बिल भरलेलं आहे.
तुम्ही ते केस टू केस पाहावं लागेल. जनरेशनचा इश्यू असू शकतो किंवा त्यांची प्रॉपर काय.
आपला आदर्श नगरमधला विषय, आदर्श नगरमधला विषय सांगतो मी तुम्हाला.
साहेब, हे बघा आता हे मला माहित नव्हती. हे सगळीकडे आहे. किरण, माझ्याकडे 6 लोक येऊन गेले. त्याचा आम्ही एक सेपरेट अभियान जमा करू.
नाही नाही, काही ठराविक
त्या सगळ्यांना
नाही नाही, तुम्ही इंडिव्हिज्युअल केस जरी त्यांनी दिले होऊन जाईल ते.
इंडिव्हिज्युअल एक त्या त्या सबडिव्हिजनला देऊन टाका. आम्ही हां,
तुमच्याकडे पाठवेल, तुम्ही तुमच्याकडे पाठवेल, तुम्ही बघून घ्या.
ज्या ज्या सब बिलिंग सब ऑफिस आहे ना आपले, अर्बन 1, अर्बन 2.
चालेल.
मेंगळे साहेब, निवेदन द्या. द्या साहेबांना द्या. उभे ना सगळे उपशहराध्यक्ष, शहराध्यक्ष, जावा तिकडे जावा तुम्ही तिकडे, या इकडे बाकीचे असे या.
या ना, या ना,
सर काय करा ना जागा, कार्यालय आपलंच आहे.
या ना.
या.
सर का, सर का.
सगळे लोक आपले.
जातोय मी.
हो.
काय सांगणार तुम्ही? आज महावितरणांना निवेदन दिलेलं आहे, नेमका काय प्रकार?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर मराठी हिंदी हा वाद चालू आहे. तर प्रशासन <clears throat> English आणि हिंदी लादण्याचा प्रयत्न करत आहे. तसं महावितरणामध्ये जे येणारे संदेश आहेत, सर्वसामान्यांना संदेश इंग्लिशमध्ये येतो. इंग्लिशमध्ये कुणालाही वाचता येत नाही किंवा कुणालाही कळत नाही. ते संदेश मराठीत यावेत असे एक निवेदन आम्ही महावितरण विभागाला दिलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडनं जे वीज बिलाचे मेसेज येत होते लोकांच्या मोबाईलवर, ते इंग्रजीतून येत होते आणि संपूर्ण महाराष्ट्रात सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाने मराठीचा जो आपण आता जो विषय चाललेला आहे त्या विषयाअंतर्गत महावितरण कंपनीला आज आपण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आपण असं म्हटलं आहे की जे इंग्रजीमधून मेसेज येत आहे लोकांना ते मराठीतून यायला पाहिजे आणि याची तात्काळ दखल महावितरणाने घ्यावी. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मुंबईला प्रतापगड त्यांचं महत्त्वाचं मेन कार्यालय आहे, त्या कार्यालयातून हे सगळ्या बाबींच्या त्रुटी दूर करून लवकरात लवकर 8 दिवसाच्या आत मेसेज मराठीत येतील. जर ते अन्वये कारवाई नाही झाली तर मनसे आपल्या पद्धतीने आंदोलन करेल.
महावितरण MSEB महाराष्ट्रामध्ये घरोघरी वीज पुरवते आणि मराठीचा सन्मान ठेवत नाही. सर्व बिल इंग्लिशमध्ये येतात, SMS इंग्लिशमध्ये येतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम प्राधान्य हे मराठीलाच द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही महावितरणामध्ये जळगावला निवेदन दिलेलं आहे मनसेच्या पूर्ण टीम मार्फत की येणाऱ्या वेळेमध्ये मराठीचा वापर करा. आपण कधी आपल्या मराठीचा सन्मान करणार नाही तर मग कोण करणार?
या रीतीने आम्ही सर्व आमच्या जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आमच्या पूर्ण टीमच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की आम्हाला मोठं आंदोलन करण्यासाठी मजबूर करू नका. सर्वप्रथम मराठी. नमस्कार.